नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. माझं नाव सुहास इंगोले, मी हंटिन ऑर्गॅनिक्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीकडून आलो आहे. सर्वप्रथम आज आपण फुलकोबी फ्लॉवर यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत आणि ही पूर्ण ऑर्गॅनिकरित्या आपण कोबी केलेली आहे. साधारणतः 20,000 काडी आपण अर्ध्या ते पाऊण एकरमध्ये लावलेली आहे. आणि तुम्ही सर्व लोकांचं असं म्हणणं असतं की बाबा आपण केमिकलशिवाय शेती करू नाही शकत, तर ते हंटिन ऑर्गॅनिक्स या कंपनीने करून दाखवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की हा जो प्लॉट आहे हा पूर्ण ऑर्गॅनिकरित्या आपण डेव्हलप केलेला आहे. याच्यामध्ये आतापर्यंत आपण शून्य केमिकल, पूर्ण बॅक्टेरिया आणि जे आपले ऑर्गॅनिक प्रोडक्ट असतात सर्व त्याच्यावरच आपण हा प्लॉट जो आहे हा पूर्ण डेव्हलप केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता या प्लॉटमध्ये आतापर्यंत जे काही आपण यूज केलेलं आहे सर्व तुम्हाला नंतर व्हिडिओमध्ये आपण सांगणारच आहे की कशा कशा प्रकारे कशाचं नियोजन केलेलं आहे. तुम्हाला माहित आहे फ्लॉवरवर घाण्या या रोगाचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात असतो आणि सध्याचा जो ढगाळ वातावरण आहे त्या वातावरणामध्ये देखील घाण्या आणि बुरशीचा अटॅक आपल्या फ्लॉवरवर झालेला नाहीये. तुम्ही बघू शकता, हे बघा प्लॉट, हे बघू शकता अशा प्रकारचा जो तुमचा जो प्लॉट आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याच प्रकारचा किडा किंवा कोणत्याच प्रकारचा घाण्या, बुरशी, करपा तुम्हाला काहीच नाही दिसत आहे. बघू शकता तुम्ही कसा एकदम प्लॉट जे आहे ना पूर्ण ओके प्लॉट आहे. इथून म्हणजे सर्व जे आपला जो प्लॉट आहे याच्यामध्ये जे 20,000 जे कॅबेजची काडी आहे त्या कॅबेजमध्ये पण तुम्हाला फंगसचा कोणताच प्रॉब्लेम नाही दिसणार. हे सर्व हंटिन ऑर्गॅनिक्स या कंपनीने शक्य करून दाखवलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण या प्लॉटमध्ये काय कोणत्या कोणत्या प्रकारचे नियोजन, कोणत्या कोणत्या प्रकारचे जैविक बुरशीनाशक, हंटिन ऑर्गॅनिक्सचे कोणते कोणते प्रोडक्ट या प्लॉटमध्ये यूज केलेले आहेत ते सविस्तर बघण्यासाठी जे प्लॉटचे आपले जे देखरेख करतात व जे मालक आहेत ते स्वतः इथे आपल्याला त्या प्रोडक्टबद्दल माहिती सांगतील व त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं हे सविस्तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, आपण भेटूया. भाऊ, तुमचं सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. संदीप बाळासाहेब साळवे,
तुमचं गाव?
टाकळीभान, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
अच्छा, तर त्यावेळेस तुम्ही जो भाजीपाला लागवड केलेला आहे तर कोणत्या कोणत्या प्रकारचा भाजीपाला तुम्ही लावलेला आहे?
पत्तागोबी आणि फ्लावर.
अच्छा, तर किती किती लावलेलं आहे तुमचे?
तर 1.5 एकरमध्ये 20,000 काडी पत्तागोबी आहे आणि फ्लावर 20,000 काडी आहे.
हां, अच्छा, तर तुम्ही ज्या प्रकारचं आता तुमचा जो प्लॉट आम्ही बघितलेला आहे पूर्ण ऑर्गॅनिकरित्या आहे, याच्यामध्ये आतापर्यंत केमिकल काहीच यूज नाही केलेलं आहे.
हो, नाही आहे.
तर तुम्ही सांगू शकता नियोजन कशा प्रकारे तुम्ही केलं? कारण की आता असं झालेलं आहे की सर्व लोकांचं असं म्हणणं आहे की बाबा तुम्ही केमिकलशिवाय शेती नाही करू शकत. तर हे भाऊ हंटिंग ऑर्गॅनिकचं ट्रीटमेंट घेऊन आपल्याला सांगतील की बाबा त्यांनी कशा प्रकारे नियोजन केलं आणि त्यांचं उत्पादन कशा प्रकारे निघालं. तर सर्वप्रथम आता तुमचा जो प्लॉट आहे या प्लॉटमध्ये सर्वात जास्त बुरशीनाशक म्हणजे बुरशीचा प्रादुर्भाव राहतो, तर तुम्ही बुरशीनाशक म्हणून या कंपनीचं कोणतं प्रोडक्ट घेतलेलं आहे? जे प्रोडक्ट आहे हे त्यांनी बुरशीनाशक म्हणून घेतलेलं आहे. सोबत नॅनोसल्फ आणि नॅनोरिच हे रेग्युलर त्यांनी वापरलेलं आहे आणि त्यांच्या प्लॉटमध्ये बघू शकता तुम्ही आता प्रकार तुम्हाला कोणत्याच प्रकारची बुरशी दिसणार नाही.
हो,
आणि सर्वात मोठा म्हणजे हा जो कोबीचा आणि जो पत्ता कोबीचा जो प्लॉट असतो याच्यावर घाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव असतो. तर तुम्ही घाण्यासाठी कोणत्या प्रकारचं आपलं ज्या कंपनीचं औषध आहे ज्यांनी तुम्हाला चांगल्या प्रकारचा रिझल्ट भेटला, ज्यांनी तुम्हाला चांगल्या प्रकारचा रिझल्ट भेटला, करपा जे तुमचा घाणे असतो त्यासाठी तुम्ही कोणतं काय वापरलंय
100.
हे?
हो, 100%.
तर हे बघा 100% आणि आपलं जे नॅनोरिच आहे फक्त याच्या फवाऱ्याने 2 तासाच्या अंदर त्यांचा पूर्ण घाण्या पूर्ण ड्राय होऊन जातो आणि याचे रिझल्ट अतिशय चांगल्या प्रकारचे आहेत. याचा स्प्रे झाल्याच्या नंतर त्याच्यावर आपण चांगल्या बुरशीनाशक म्हणजे डिस्निल सॉईल, नॅनोसल्फ आणि नॅनोरिच याचा फवारा करतो, जेणेकरून तिथे कोणत्याच प्रकारची नंतर बुरशी डेव्हलप नाही झाली पाहिजे. आणि या ज्या कंपनीचे जे बुरशी आहेत ते एकदम चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हो.
अच्छा. आणि त्याच्यानंतर भरपूर मोठ्या प्रमाणात त्याच्यावर पांढऱ्या माशीचा जो अटॅक राहतो त्याच्यासाठी तुम्ही मला वाटते नॅनोसल्फ आणि ऑलराऊंडर याचा रेग्युलर फवारा यांनी घेतलेला आहे.
हो. हो.
आणि जो कीटकनाशक असते ते कीटकनाशक म्हणून फक्त आणि फक्त त्यांनी नॉकआउट याचा एकंदरीत वापर केलेला आहे. आणि या कंपनीचा जेवढे पण त्यांनी वापरलेलं आहे तर तुम्ही प्लॉट पण बघू शकता. यांच्या प्लॉटमध्ये आतापर्यंत एक पण बुरशी डेव्हलप नाही झाली ना घाण्या वगैरे असा कोणत्याच प्रकारचा रोग तुम्हाला या प्लॉटमध्ये दिसणार नाही.
नाहीच.
हां, तर तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना की शेतकऱ्यांनी या कंपनीचे जे प्रोडक्ट ते वापरायला पाहिजेत का नाही?
हो, वापरायला पाहिजे.
अच्छा. आणि कसे रिझल्ट वाटले तुम्हाला एकंदरीत?
नाही, खूप छान रिझल्ट आहे.
अच्छा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण या प्लॉटमध्ये कोणतंच केमिकलचं खत नाही सोडलेलं, काहीच नाही. फक्त आणि फक्त जे सीडग्रो प्लस प्लस आहे हे एकरी 1 लिटर या प्रमाणात आतापर्यंत किती जवळपास 10 ते 12 लिटर या शेतीमध्ये जवळपास सीडग्रो गेलेलं असेल तुमचं.
हो. गेलेला आहे.
याच्यामध्ये सर्व प्रकारचे bacteria, PSB, KMB, endomycorrhiza, potassium, magnesium, sulphur सर्व प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत, म्हणून झाडाची क्वालिटी तुम्हाला अशा प्रकारे दिसते. तर आपण आता प्लॉट बघू, तुम्हाला प्लॉट दाखवतो. प्लॉटमध्ये कशा कशा प्रकारचे तुम्हाला दिसतीलच रिझल्ट. चला दाखवतो तुम्हाला समोर. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे बघा हा जो पूर्ण गोबीचा प्लॉट आहे याच्यामध्ये तुम्हाला पांढरी माशी वगैरे काहीच दिसणार नाही. हे बघा पूर्ण बघू शकता तुम्ही, याच्यामध्ये तुम्हाला पांढरी माशी नाही किंवा अळीचा आणि घाण्या करपा वगैरे असा कोणत्याच प्रकारचा तुम्हाला दिसणार नाही. आणि याच्यामध्ये आतापर्यंत तुम्ही केमिकल वापरलेलंच नाही बिलकुल पण.
नाही.
आणि काय सांगू शकता तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्यांना की त्या बाकी शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बुवा आम्ही केमिकलच्या शिवाय शेतीच नाही करू शकत, तर तुम्ही हे करून दाखवलं, तुम्हाला कसं वाटतं?
नाही, खूप छान रिझल्ट वाटला आम्हाला याचा.
आणि केमिकल नाही टाकल्यामुळे तुमची जमीन पण एक नापीक नाही झाली.
हो.
जे विषमुक्त शेतीचं जे धोरण आपल्या कंपनीने जे अवलंबलं आहे तर त्यांना आपण चांगल्या प्रकारे रिझल्ट आलेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं एकंदरीत?
खूप छान आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.